कोबीपासून झटपटीत चटपट असा आज नाश्ता आपण बनवणार आहोत. अतिशय चवीला टेस्टी लागतो, एकदम क्रिस्पी होतो फक्त एका पळी तेलामध्ये. कोबी म्हटलं की काहीजण खायलासुद्धा नाक मुरडतात, मग अशा वेळी हा नाश्ता तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. चवीला अतिशय भन्नाट लागतो, एकदम क्रिस्पी असा बनवून तयार होतो. मला खात्री आहे तुम्ही जर का एकदा हा नाश्ता या पद्धतीने बनवला तर तुम्ही पुन्हा पुन्हा हा नाश्ता बनवून खाल, एवढा मस्त लागतो चवीला. लहान मुलं तर अगदी आवडीनं फस्त करतील. फक्त एक वाटी कोबी आणि एक वाटी गव्हाच्या पिठापासून आपण हा नाश्ता बनवत आहोत. अगदी घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यापासून चटपटीत झटपट असा नाश्ता आपला क्रिस्पी बनवून तयार होतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण पटापट रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी काय करायचं आहे, एक कोबी घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तो असा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. जो पाठीमागचा भाग असतो देठाकडचा तो काढून घ्यायचा आहे आणि वरची एक दोन जे पान असतं त्याचं तेही काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने साफ करून घेतलेला आहे कोबी. तुम्ही अख्खाच याला खिसू शकता किंवा याचे दोन पीसही करू शकता. इथे बघू शकता कोबी मी या पद्धतीने बारीकसर असा खिसून घेतलेला आहे. कोबी खिसताना जास्त मोठाही खिसायचा नाही आहे किंवा जास्त बारीकही नाही, मध्यम आकाराचा आपल्याला कोबी खिसून घ्यायचा आहे. कोबी खिसल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ एकसारखं सगळ्या कोबीमध्ये मिक्स करून एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हा कोबी झाकून ठेवायचा आहे. म्हणजे याला मिठामुळे कोबीला जे पाणी सुटेल ते पाणी आपण काढून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण कोबी झाकून ठेवूया एक 10 ते 15 मिनटं. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 लाल मिरच्या, सुकलेल्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. पाव चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा घ्यायचा आहे. हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण जो कोबी मीठ लावून ठेवलेला होता त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी एकसारख्या 2 वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला मोजायला व्यवस्थित सोपं पडेल. इथे बघू शकता त्यानंतर ह्या कोबीतलं या पद्धतीने हाताने पिळून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. एकदम घट्टसर असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला कोबी आणि त्या वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं आहे. पाणी काढल्याने काय होतं, कोबीतलं जे एक्स्ट्राचं मॉइश्चर आहे ते निघून जातं आणि आपलं पीठ जे आहे ते अजिबात पातळ वगैरे होत नाही. या पद्धतीने सगळ्या कोबीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. एक वाटी कोबी आपला भरलेला आहे. कोबी त्याच भांड्यामध्ये पुन्हा घालून घ्यायचा आहे एक वाटी कोबी. आणि जी दुसरी वाटी आपण मेजर करायसाठी घेतलेली होती त्या वाटीने मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. पाणी न घालता सुरुवातीला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीमध्ये जे थोडंफार मॉइश्चर राहिलेलं आहे त्या मॉइश्चरमध्ये हे आपलं सगळं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे पाणी न घालता. इथे बघू शकता सगळं पीठ पाणी न घालता मळून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालणार आहोत. आपण सुरुवातीलाही मीठ घातलेलं होतं म्हणून आता अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हातावरती या पद्धतीने थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि आपला गोळा तयार करून घ्यायचा आहे थोडं थोडं पाणी घालून.
चपातीची आपण जशी कणिक तयार करतो त्याच पद्धतीचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर अजिबात रेस्ट वगैरे करायला ठेवायची गरज नाही आहे. इथे मी चाळण घेतलेली आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. वरून या पद्धतीने तीळ घालून घेणार आहे आणि हा गोळा या पद्धतीने याच्यावरती आपल्याला थापून घ्यायचा आहे. इथे बघू शकता हाताने सुद्धा आपण हा गोळा प्रेस करू शकतो किंवा याचा गोल उंडा करू शकतो. एवढा घट्टसर आहे, अजिबात पातळ वगैरे गोळा नाही करायचा. पहिल्यांदाच हातावरती थोडासा गोळा थापून घ्यायचा आहे. त्यानंतर चाळणीमध्ये या पद्धतीने ठेवून आपल्याला प्रेस करत एकसारखा असा सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे हा गोळा. पसरवून झाल्यानंतरून सगळं एकसारखं आपल्याला पुन्हा वरून याच्यावरती पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ घातल्याने या नाश्त्याला चव खूप छान येते, त्यामुळे तीळ नक्की घाला. इथे बघू शकता या पद्धतीने सगळे तीळ पसरवून घेतलेले आहेत. त्यानंतर बघू शकता किती मस्तपैकी आपला असा हा नाश्ता दिसतोय. काय करायचं आहे, पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यावरती ही चाळण ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनटात आतपर्यंत व्यवस्थित हा शिजलं जातं सगळं मिश्रण आपलं. बघू शकता शिजल्यानंतर कलरही कसा चेंज झालेला आहे. त्यानंतरून सगळी चाळण आपल्याला थंड करून घ्यायची आहे पूर्ण व्यवस्थित. त्यानंतरून या पद्धतीने मी काप करून घेतलेले आहेत. तुम्ही छोटे छोटे सुद्धा पीस करू शकता किंवा या पद्धतीने सुद्धा करू शकता. पटकन असे निघतात, अजिबात खाली वगैरे चिकटत नाहीत. इथे बघू शकता किती मस्तपैकी आपली हा कोबीचा नाश्ता बनवून तयार आहेत. बघू शकता किती पातळसर एकसारख्या अशा ह्या वड्या झालेल्या आहेत आपल्या कोबीच्या. बघू शकता जास्त पातळही नाही किंवा जास्त जाडही नाहीत, अगदी परफेक्ट अशा आकाराच्या आपल्या ह्या वड्यात बनवून तयार आहेत कोबीच्या. चला तर मग याला आपण फ्राय करून घेऊयात. इथे बघू शकता तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त एक पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर त्या तेलावरती हे सगळे पीस आपल्याला ठेवून द्यायचे आहेत एकसारखे असे. तुम्ही 2 सुरुवातीला ठेवू शकता किंवा 3-4 जेवढे तुमच्या तव्यावरती बसतील किंवा एका पळीमध्ये जेवढं तेल आहे त्याच्यामध्ये जेवढे मावतील तेवढे पीस याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. मी 4 पीस सुरुवातीला ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतरून पाव चमचा फक्त तेल कडेने सोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं मस्तपैकी अगदी कमीत कमी तेलामध्ये क्रिस्पी असा हा नाश्ता बनवून तयार होतो. बघा किती सुंदर दिसतोय. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला एका बाजूने फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने फ्राय करायचा आहे. चला तर मग मंडळी, तुम्हाला रेसिपी जर का आवडली असेल तर आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे आपल्या सगळ्या जे पीस आहेत त्याला. त्यानंतरून असं पलटी करून घ्यायचं आहे. ते बघू शकता एक जो पीस आहे तो थोडासा तळायला मला कलर हलकासा वाटतोय, म्हणून मी काय केलं पुन्हा तो पीस मध्यभागी घेतला आणि या पद्धतीने पलटी करून ठेवलेला आहे. म्हणजे काय होतं, जी गॅसची फ्लेम आहे ती मध्यभागी जास्त लागते म्हणून. आणि त्यानंतरून पुन्हा थोडासा कलर आला की हा पीस आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे आणि सगळे पीस एकसारखे असे भाजून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण सगळे पीस फ्राय करून घेणार आहोत अगदी कमी तेलामध्ये.
थंड झाले तरीसुद्धा हे जे वड्या आहेत त्या अतिशय कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ वगैरे पडत नाहीत. चला तर मग कधी बनवून बघताय तुम्ही हा नाश्ता? एकदा नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागतो. नाश्त्यासाठी किंवा 4 वाजताच्या स्नॅक्ससाठी सुद्धा बनवू शकता, अगदी पोट भरून जातं. ह्या नाश्ता मी 2 जणांसाठी बनवलेला होता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आपल्या व्हिडिओला नक्की करा. कशी वाटली रेसिपी तेही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका स्वादिष्ट चमचमीत झटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.